रावेर विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीला सुरुवात झाली आहे. 9 फेऱ्या पूर्ण झाल्या असून 9 फेरी अखेर भाजपा महायुतीचे उमेदवार अमोल हरिभाऊ जावळे यांनी 9 हजार 975 मतांची आघाडी घेतली आहे. एकूण 23 फेऱ्यांनी येथील निकाल जाहीर होणार आहे. रावेर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता मतमोजणी रावेर येथे सुरू झाली आहे. या ठिकाणी 9 फेऱ्यांची मतमोजणी पूर्ण झाली आहे. या 9 फेऱ्यांमध्ये भाजपा महायुतीचे अमोल हरिभाऊ जावळे यांना 39 641 मते मिळाली आहेत, तर काँग्रेसचे धनंजय शिरीष चौधरी यांना 29 666 मते मिळाली आहे. तेव्हा नवव्या फेरी अखेर अमोल हरिभाऊ जावळे हे 9 975 मतांनी आघाडीवर असून पूर्ण निकाल लागण्यासाठी 23 फेऱ्या या ठिकाणी होणार आहेत. 9 फेऱ्या पूर्ण झाल्या असून आता 14 फेऱ्या बाकी आहेत. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक 28 नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक 29 november शुक्रवार रोजी दुपारी 3:30 वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.